Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे इंद्राचे बाबा इंद्राला सांगत असतात की राणी म्हणजे तुझ्या आयुष्यात आलेले एक अस्सल सोनं आहे, त्यामुळे तिच्यावर भरभरून प्रेम कर, तिच्यावर एवढं प्रेम कर की दुपटीने ती तुझ्यावरती प्रेम करेल. त्यामुळे राणीला कधीच अंतर देऊ नकोस, कधीच स्वतःच्या आयुष्यातून दूर लोटू नकोस, असं ते इंद्राला सांगत असतात. या सगळ्या गोष्टी ऐकून मालतीला मात्र खूप वाईट वाटत असतं, कारण सगळंच तिच्या विरोधात घडत असतं. राणीला ती सून म्हणून नको असते. इकडे इंद्रा देखील जेव्हा आपले बाबा या सगळ्या गोष्टी सांगतायत तेव्हा राणीबद्दलच्या गोष्टी ऐकून तो देखील रडायला लागतो आणि चक्क राणीसाठी त्याच्या डोळ्यात देखील पाणी येतं. मग शेवटी तो आबांना मिठी मारतो आणि मी राणीला माझ्यापासून कधीच दूर करणार नाही असं एक प्रकारे वचन त्यांना देतो. इकडे सगळे जेवायला बसलेले असतात, सगळेच भूक भूक म्हणून ओरडत असतात. मग सगळेजण जेवायला येतात. विक्रांत उर्मिला देखील जेवायला येतात. आबा म्हणतात, राणी त्या चिकूला जरा श्रीखंड वाढू नकोस. आबा तिची थट्टा करत असतात, मस्करी करत असतात. तोपर्यंत मालती येते आणि सर्वांवर चिडायला सुरुवात करते. ती म्हणते, आपल्या रूढी परंपरा तुम्ही सगळं विसरून गेलाय. नैवेद्य दाखवण्याच्या आधी तुम्ही सगळे जेवायला बसलाय. थांबा, मी नैवेद्य दाखवते आणि मग सर्वांनी जेवायला घ्या. तोपर्यंत राणी म्हणते, मालती मॅडम, मी नैवेद्य दाखवलाय. ही गोष्ट ऐकल्यावर मालती पुन्हा चिडते, कारण आत्तापर्यंत या सगळ्या गोष्टी मालती करत असते आणि राणीने पुढं पुढं केलं म्हणून ती तिच्यावर चिडायला सुरुवात करते. घरातले सगळेजण समजवायला लागतात, तिने नैवेद्य तर दाखवलाय, असं काही मोठी गोष्ट तर नाही केलेली आहे, त्यामुळे तू चिडू नकोस. पण मालती कोणाचंच ऐकत नसते. मग शेवटी इंद्रा तिथं येतो आणि सांगतो की हो, मी राणीला सांगितलं होतं की तू नैवेद्य दाखव म्हणून आणि माझ्या सांगण्यावरून तिने नैवेद्य दाखवलाय. मग मालती इंद्रावर देखील चिडचिड करायला लागते. खरं तर जेव्हा राणी इंद्राला बोलवण्यासाठी खोलीत गेलेली असते तेव्हा इंद्रानेच राणीला सांगितलेलं असतं की तू आता ह्या घरची सून आहेस, या घरची लक्ष्मी आहेस आणि तू देखील हा नैवेद्य दाखवू शकतेस, ही काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे. त्यामुळे मालतीला देखील राग येतो, पण इंद्रा तिला देखील सॉरी म्हणतो आणि आज दिवाळी आहे, घरात कलेश नको आणि आता आपण सगळेजण एकत्र मिळून जेवूयात असं तिला सांगत असतो. मग आबा तिच्याकडे येतात, तिला जवळ घेतात, बसवतात आणि मग घास भरवतात. मग तिचा कुठे राग थोडासा तरी शांत होतो. इकडे राणीच्या माहेरी जय्यत तयारी सुरू असते, कारण जावई बापूंना आणि सगळ्या सासरकडच्या मंडळींना जेवायला बोलवायचं आणि दिवाळीला बोलवायचं असं ठरलेलं असतं. त्यामुळे घरात सगळीकडे साफसफाई चालू असते. पण सर्वांना एकाच गोष्टीची चिंता लागून राहिलेली असते, ते म्हणजे जावई बापूंना काहीतरी सोन्याचं केलं पाहिजे. त्यावर बुवा म्हणतात की आपल्याकडे आता तेवढे पैसे देखील नाही आहेत, आपण कसं करायचं? मग राणीचे काही दागिने आहेत आणि ते आपण गहाण ठेवून किंवा ते विकून जावई बापूंना चैन करू असा त्याचा निष्कर्ष काढला जातो. त्याच वेळेला एक गोष्ट लक्षात येते की अजून आमंत्रणच दिलेलं नाहीये. मग बुवा फोन करतात इंद्राला आमंत्रण देण्यासाठी. इंद्रा फोन उचलतो आणि म्हणतो, हो आम्ही सगळेजण नक्की येऊ. मालतीला माहीत नसतं की हा नक्की फोन कोणाचा आहे. मग फोन आबांना दिला जातो. आबा देखील म्हणतात की आम्ही सहकुटुंब सहपरिवार नक्कीच राणीच्या घरी येणार आहोत, त्यामुळे तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि आजच ते सगळेजण राणीच्या माहेरी जाणार असतात. दुसरीकडे मालती हे सगळं ऐकल्यानंतर आतमध्ये निघून जाते. तिला खूप राग आलेला असतो. ती पाणी पिण्याच्या बहाण्याने आतमध्ये जाते. तोपर्यंत तिथं उर्मिला येते आणि मालतीचे कान भरायला सुरुवात करते. हे सगळं राणीमुळे होतंय आणि तिच्यामुळे तुमचा मान खाली जातोय, तुमचं या घरातलं महत्त्व कमी होतंय असं ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे राणीला मी आता सोडणार नाही आणि दिवाळीत जशी पंती असते आणि ती जशी जळत असते तशी राणी जळत राहील अशा कडू शब्दात मालती राणीबद्दल बोलत असते. ती राणीला एवढं रडवणार आहे, एवढं रडवणार आहे की पुन्हा ती हसायची हिंमत देखील करणार नाही आणि हे जर मी नाही केलं तर नाव मालती महाडिक असं लावणार नाही असं स्पष्टपणे ती सांगत असते. हे सगळं बघून मात्र उर्मिलाला आनंद मिळत असतो, कारण तिला त्याच गोष्टी हव्या असतात. मात्र आता विक्रांत आणि उर्मिला यांचं प्रकरण थोड्या वेळासाठी का होईना पण झाकलं गेलेलं आहे. इकडे राणी इंद्राला सांगते की आता लवकर झोपा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि पहिली अंघोळ आहे. त्यावर इंद्रा म्हणतो त्याला अभ्यंग स्नान म्हणतात. मग दोघांमध्ये छोटीशी एक गोड जुगलबंदी होते आणि मग त्यानंतर इंद्रा देखील झोपायला जातो. राणीकडे आवरावर करत असते, तिच्या गळ्यातलं हार काढण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिला निघत नसतो. मग इंद्रा थोडा वेळ वाट बघतो, तिच्याजवळ येतो आणि मी काही हेल्प करू का असं तो तिला विचारतो. राणी काहीच उत्तर देत नाही. मग शेवटी ती केस बाजूला सरकवते. मग इंद्रा ते हुक काढतो आणि तिच्या गळ्यातला हार काढायला तिला मदत करतो. राणीला हे बघून खूप आवडलेलं असतं. मग शेवटी राणी भानावर येत नसते. मग तेव्हा इंद्रा म्हणतो, राणी तू आता डोळे उघडू शकतेस आणि मग दोघं एकमेकांना भानावर आणतात. मग पुन्हा राणी मालतीबद्दल सांगायला लागते, मी काय करू म्हणजे त्या माझ्याशी चांगलं वागतील, काय केल्याने त्यांचा माझ्यावरचा राग पूर्णपणे निघून जाईल. त्यावेळेला इंद्रा सांगतो की तू एक काम कर, तिच्या मनाप्रमाणे वाग. आता दिवाळीचा सण आहे, तिला विचारून सगळ्या गोष्टी कर, तिचा राग नक्कीच निघून जाईल. आता पहिली अंघोळ ही बायकोने नवऱ्याला घालायची असते आणि उटणं देखील लावायचं असतं. तशाच परंपरा आणि रूढी या आपल्याला मालिकेत बघायला मिळणार आहेत. राणी स्वतःच्या हाताने पहिली अंघोळ आणि पहिलं उटणं हे इंद्राला लावणार आहे आणि त्याचबरोबर मालती देखील याच्यामध्ये हस्तक्षेप करणार आहे, कारण त्याला इंद्राला उटणं हे मालतीला लावायचं असतं. पण उर्मिला सांगते की राणी तू लावून घे आणि उर्मिलामुळे आता इंद्रा, राणी आणि मालती या तिघांमध्ये फूट पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.